नमस्कार. आजकाल लग्नाचा सीझन चालू झालेला आहे आणि स्त्री वर्गांसाठी तर हा खूप विशेष असा सण असतो असं म्हटलं तरी चालेल. आणि मग यातच काय असतं तर चांगलं दिसणं. सध्या जो एक कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे तो आहे वांगावरती काही उपाय आहे का, किंवा हे वांग का होत आहेत आणि ह्याच्यावरती काही ट्रीटमेंट खरंच आहे का? तर सांगायचं झालं तर वांग हे काही आत्ता नवीन आलेलं प्रकरण नाही आहे. हजारो वर्षांपासून वांग होत आहेत आणि मग हजारो वर्षांपासूनच त्याच्यावरती उपायसुद्धा सांगितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा छान सोपा घरगुती उपाय सांगणार आहे आणि जो की खात्रीशीरपणे वांगावरती उपयोगी होणार आहे. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor, Marma Ayurveda and Panchakarma केंद्र, अंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. तर आजचा जो विषय आहे आपला तो स्त्री वर्गाच्या अतिशय जवळचा विषय आहे आणि तो म्हणजेच चेहऱ्यावरील वांग आणि त्यावरती उपाय. तर पहिल्यांदा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हे वांग म्हणजे काय आहे, कशामुळे हे वांग तयार होतात. त्यानंतर आप मी तुम्हाला एक छान छोटासा उपाय सांगणार आहे जो घरगुती उपाय आहे. यासाठी फक्त तुम्हाला एक इन्ग्रेडियंट लागणार आहे आणि तुमच्या दिवसातील फक्त दहा मिनिटाचा वेळ तुम्हाला यासाठी द्यावा लागणार आहे. तर हा उपाय काय आहे, तो कसा करायचा, कोणी करायचा, कोणी नाही करायचा, किती वेळ करायचा, दिवसाच्या कोणत्या वेळी करायचा, हे सगळं डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून की ही अत्यंत उपयोगी माहिती आहे, ग्रंथोक्त आहे, ससंदर्भ माहिती दिली जाणार आहे, ती सर्वांपर्यंत व्यवस्थित पोहोचली जाईल. चला तर पहिल्यांदा आपण बघू की हे वांग का तयार होतं शरीरामध्ये. तर आपले शरीर जे आहे ते सात धातूंनी बनलेलं आहे, रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, शुक्र. ठीक आहे. तर ह्यातले जे पहिले तीन धातू आहेत, रस, रक्त आणि मांस, ह्या तीन धातूंचा त्वचेच्या आरोग्याशी डायरेक्ट संबंध असतो. त्यातही आजकालचे आहे ते काय होतं की धावपळ खूप आहे, जेवणाच्या वेळा व्यवस्थित नाही आहेत, झोप व्यवस्थित नाही आहे आणि ह्या सगळ्यांचा एकंदरीत परिणाम म्हणून आपला जो पहिला धातू आहे रसधातू, तो व्यवस्थित तयार होत नाही, बऱ्याचदा तो खराब होतो. आणि ज्यावेळी रसधातू खराब होतो त्यावेळी आपला जो चेहऱ्याचा ग्लो आहे तो कमी होतो, चेहरा निस्तेज दिसायला लागतो, चेहरा काळवंडायला लागतो, सुरकुतल्यासारखा होतो. प्लस आपण सतत प्रवास करत असता, सतत कुठलं ना कुठलं टेन्शन असतं, मनात कंटिन्युअस विचार चालू असतात आणि प्लस जेवणामध्ये सुद्धा सातत्य नसतं किंवा जेवणात काहीही खाल्लं जातं, बाहेरचं बऱ्याचदा खाल्लं जातं, ह्या गोष्टींमुळे वातही वाढतो. आणि ज्यावेळी रसधातू खराब झालेला आहे आणि वात वाढलेला आहे तर तेव्हा सुद्धा चेहरा जो आहे तो काळवंडायला लागतो, चेहरा निस्तेज व्हायला लागतो, चेहऱ्यावरती सुरकुत्या वाढायला लागतात, चेहऱ्यामधलं जे स्किनमधलं कोलॅजन आहे ते कमी व्हायला लागतं, चेहऱ्यावरती ड्रायनेस वाढायला लागतो आणि त्यामुळे सुरकुत्या, अकाली वृद्ध त्वचेच्या खुणा आहेत त्यासुद्धा चेहऱ्यावरती दिसायला लागतात. प्लस जेव्हा ह्या वाताच्या जोडीला तुमचं पित्तही शरीरातील वाढतं, खराब होतं तर त्या वात आणि पित्तामुळे रक्त खराब व्हायला लागतं. रक्त खराब झाल्यामुळे अल्टिमेटली हे जे आहेत काळे डाग, वांग हे तुमच्या चेहऱ्यावरती दिसायला लागतं. तो अशा प्रकारे हा सिक्वेन्स सगळा होतो. त्यामुळे तुमचं खाणं पिणं, तुमचं राहणीमान, झोपणं आणि चेहऱ्याची काळजी घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे वांग तयार होतात आणि त्यामुळेच तो एक जो गैरसमज आहे की एकदा वांग झाले की झाले, ते रिव्हर्स होत नाही, तर असं काहीही नाही आहे. आजकाल डायबिटीज सुद्धा रिव्हर्स होतो, तर मग वांग तर होऊच शकतं रिव्हर्स, नाही का? तर तेच म्हणते की फक्त प्रॉपर गायडन्स तुम्हाला दोन्ही प्रकारे प्रयत्न करावे लागतात वांगासाठी. फक्त बाहेरून उपाय करूनही चालणार नाही, इंटरनली सुद्धा तुम्हाला तुमचं जेवणाच्या जे काय खाताय त्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. सो काय खाल्लं पाहिजे जेणेकरून तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहील, हा त्या व्हिडिओ असणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजेच ज्यावेळी हा व्हिडिओ येईल त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा मिळून जाईल. तर आताच्या मेन मुद्द्याकडे वळू आपण. तर अशा प्रकारे हा वांग निर्माण होतो. तर ह्या वांगावरती काय उपाय आहे जो की मी तुम्हाला सांगणार आहे, सोपा उपाय. तर ह्यासाठी तुम्हाला लागणार आहे फक्त एक इन्ग्रेडियंट आणि ते म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल जे आहे ते एखाद्या चांगल्या कंपनीचं तुम्ही घ्या. जनरल किराणा मालाच्या दुकानातून घेण्यापेक्षा आयुर्वेदिक औषधांची जी दुकानं असतात तिथे मोहरीचं तेल मिळतं, ते मोहरीचं तेल घ्या. त्यानंतर हे मोहरीचं तेल रिसेंटली तयार केलेलं असलं पाहिजे, म्हणजे फार जुनं एक वर्षापूर्वीचं दोन वर्षापूर्वीचं असं नाही असलं पाहिजे. आत्ता आत्ता रिसेंटली दोन तीन महिन्यापूर्वी ते बनवलेलं असेल तर ते जास्त चांगलं. मोहरीच्या तेलाचा गुण आहे की ते एकतर उग्रवासाचं असतं आणि उष्ण प्रकृतीचं आहे, त्यामुळे ते वापरताना सुद्धा कसं वापरायचं हे तुम्हाला मी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. सो ते फॉलो केलं तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. चेहऱ्याची त्वचा मऊ होईल, चेहऱ्यावरती अकाली सुरकुत्या पडत असतील, वृद्धत्वाचे चिन्ह काही दिसत असतील अकाली तर ते सुद्धा कमी व्हायला लागतील. एक प्रकारचं ते चेहऱ्यावरती आलेलं दिसायला लागेल. तर आता डिटेलमध्ये सांगते हा उपाय कसा करायचा आहे ते. तर यासाठी आयुर्वेदामध्ये एक श्लोक आलेला आहे. तर तो श्लोक असा आहे, सायंच कटुतैलेन अभ्यंगम व प्रसादना. सो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये, आता विशेष हे पण सांगितलेलं आहे की दिवसाच्या कुठल्याही वेळेला हा मसाज करून चालणार नाहीये, तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेलाच हे जे मोहरीचं तेल आहे ते थोडंसं अगदी तेल आहे तुमच्या बोटांवरती घ्यायचं आहे आणि पूर्ण चेहऱ्याला तुम्हाला सावकाश एका सर्क्युलर मोशनमध्ये व्यवस्थित मसाज करायचा आहे. ओके, सो हा एक खूप छोटासा उपाय आहे. तुम्ही म्हणाल ह्या श्लोकामध्ये कुठेही वांग हा शब्द आलेला नाही, मग कशावरून हा उपाय आमच्या वांगावरती काम करेल? तर आयुर्वेदिक ग्रंथामध्ये जिथे वांगाची ट्रीटमेंट वर्णन केलेली आहे त्याच अध्यायामध्ये त्याच आपला जो एक खूप छान उपाय आपल्याला सगळ्यांना घरगुती उपाय माहिती आहे तो म्हणजे जायफळाचा लेप. सो जायफळाच्या लेपाचं जिथे वर्णन आलेलं आहे त्याच्याच खालोखाल मध्ये त्याच आपला जो एक खूप छान उपाय आपल्याला सगळ्यांना घरगुती उपाय माहिती आहे तो म्हणजे जायफळाचा लेप. सो जायफळाच्या लेपाचं जिथे वर्णन आलेलं आहे त्याच्याच खालोखाल कटू तेलाचा वर्णन आलेलं आहे. ठीक आहे, तर त्यामुळे निश्चितच हा उपाय जो आहे तो वांग कमी करण्यासाठी मदत करणार असा ठरणार आहे. तर हा उपाय कोणी करायचा नाही आहे. ओके, तर ज्या ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे, खूप एक्स्ट्रीम लेवलला जे पित्त प्रकृतीचे लोक आहेत त्यांना हे उपाय नाही चालणार, कारण हे तेल उष्ण असतं. त्यानंतर तुमची स्किन जर ऑलरेडी खूप सेन्सिटिव्ह असेल, तुम्ही खूप सारे केमिकल्स ऑलरेडी तुमच्या स्किनवरती वापरलेत आणि स्किनचा लेअर जो आहे तो थिन झालेला आहे, बारीक झालेला आहे, तर तेव्हा तुम्हाला नाही चालणार. आणि त्यानंतर जर तुम्हाला स्किन ॲलर्जी होत असेल, तुम्ही से स्किन सेन्सिटिव्हिटी टेस्ट करून बघू शकता. जर तुम्हाला ॲलर्जी असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय न केलेला चांगला. ओके, तर जे लोक असे आहेत की ऑलरेडी खूप सारे पिंपल आलेले आहेत चेहऱ्यावरती, तर त्यांनासुद्धा मोहरीचं तेल लावता येणार नाही, कारण ऑलरेडी पिंपल आले त्याचा अर्थ तिथे वातपित्ताची दृष्टी, रक्तदृष्टी झालेली आहे आणि त्यावरती तुम्ही परत उष्ण तेल नाही लावू शकत. ज्या लोकांना खूप कोरडी स्किन झालेली आहे आणि तो जो लेअर आहे वांगाचा तो सुद्धा खूप जाड झालेला आहे, तर अशा लोकांसाठी हा उपाय खूप उपयोगी आहे. तो त्यांनी डेफिनेटली हा उपाय करायचा आहे. त्यांना नियमितता ठेवल्यास खूप छान रिझल्ट या उपायाने होऊ शकतात. सो ओव्हरऑल ही एक छोटीशी छान टीप होती. तुम्हाला अजून काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसाठी क्लिक करून ठेवा. Okay, bye bye, take care.